Shri Swami Samarth. मित्रांनो, आजचा हा संदेश ऐकूनच पुढे जा, भाग्यवंत ठराल. देव सांगत आहे, पुढची दोन मिनिटे तुमच्या जीवनातील खूप महत्त्वाची आहेत. तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकते. त्यामुळे कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्याच्या रात्री तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी आश्चर्यजनक घटना आहे. तुम्ही प्रार्थना करत आहात त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. तुझ्या आयुष्यात असा काही चमत्कार होणार आहे जो तुझ्या कल्पनेच्या बाहेर असेल. प्रिय मुला, देव तुझ्या आयुष्यात येऊ इच्छित आहे. त्यामुळे तुझ्या हृदयात देवासाठी जागा तयार ठेव. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. बाळा, जेव्हा तुला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा तुझ्या मदतीसाठी मी धावून येईन. तू एका चमत्काराच्या पुढे आहे ज्याने तुझे जीवन बदलून जाईल आणि तुम्हाला आश्चर्यकारी आनंद ठरेल. स्वामीसह आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये स्वामी मला तुमच्या चमत्काराची गरज आहे असे टाईप करा. तुमच्या कल्पनेपेक्षा तुमच्याकडे जास्त पैसे असतील आणि तुमची सर्व बिले वेळेवर भरले जातील. आज रात्री झोपत असताना एक चमत्कार होईल ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. माझ्या प्रिय मुला, तुम्हाला पुष्कळ आशीर्वाद मिळवून, कारण देव नेहमीप्रमाणे काळजी घेत असतो. देवाचे सामर्थ्य फक्त पैशांवर नाही, तर तो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागाला स्पर्श करू शकतो. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी आणि तुम्ही दुःखी असतानाही तुम्हाला सांत्वन देण्यासाठी नेहमीच तयार असतो. लक्षात राहू द्या, देव नेहमी तुमच्या पाठीशी असतो. देवाच्या चमत्कारावर विश्वास ठेव, कारण देव पडद्याच्या मागे काम करत असतो, केवळ तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणत असतो. हा पुनर्स्थापनेचा हंगाम आहे जो तुम्ही गमावलेला सर्व वापस करणार आहे आणि तुम्हाला शांती व समृद्धी देईल. देव तुम्हाला भौतिक आणि आध्यात्मिक आशीर्वाद देऊ इच्छित आहे. तुम्ही देवाचे लाडके बाळ आहात. तसेच देव तुमच्या जीवनातील चांगुलपणा आणण्यासाठी कठोर परिश्रम करत आहे.
तुमच्या जीवनात जी गोष्ट शक्य नाही ती गोष्ट स्वामी शक्य करणार आहे. तयार हो, कारण तुमच्या चमत्कारी मार्गी लागणार आहे. तुम्हाला हा आशीर्वाद हवा असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि ज्या भक्तांना या संदेशाची गरज आहे त्यांना हा संदेश शेअर करा. तुमच्यापैकी काहींना वाईट बातमी मिळाली असेल, जसे की कठीण निदान, मुलाबद्दलच्या बातम्या, पण काळजी करू नका, देव तुमच्यासाठी मार्ग काढेल. शांत व्हा आणि जाणून घ्या, तो देव आहे. आज मी घोषित करतो की तुमच्या काहीच वाईट होणार नाही, मग तो तुमच्या आरोग्याशी, वेळेशी, मनाशी किंवा तुमच्या कुटुंबाशी संबंधित असो. देव तुमचे रक्षण करत आहे. तुम्ही विश्वास ठेवू शकता. तुमच्या लढ्यात लढेल आणि तुमच्या जीवनातील वादळांना शांत करेल. पुष्टी करण्यासाठी स्वामी हेच माझे असे टाईप करा आणि देवावर विश्वास ठेवणारे पाच लोकांपर्यंत हा संदेश शेअर करा. देव तुम्हाला खात्री देतो की तुम्ही या ज्या नवीन सुरुवातीच्या आतुरतेने वाट पाहत आहात ते शेवटी तुमच्या भाग्यात आले आहे. तुमचा ताण लवकरच संपेल. आपण नवीन टप्प्यात प्रवेश केला आहे जिथे आपल्या काही मागे ठेवू शकत नाही. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे अनेक पटीने भरतील आणि तुमच्या खरे प्रेम व यशाची प्राप्ती होईल. तुमची जीवनकथा पुन्हा लिहिली जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.